मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकातर्फे सलग दुसऱ्या दिवशी ध्रुवनगरला कारवाई सुरू.
चपला बी घे रे. उचल ना, उचल चपला, चपला, चपला उचल, उचल, दोन चार जोड. हा, घे अजून दोन चार.
नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरीकर यांच्या आदेशाने आणि विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर परिसरामध्ये जोरदार कारवाई सुरू आहे. या कारवाईचा आज दुसरा दिवस होता. अंडा भुर्जी, चायनीज टपरीच्या नावाखाली दारू विक्री करणाऱ्या अतिक्रमित टपऱ्यांविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात आली. या कारवाई प्रसंगी अतिक्रमण विरोधी पथकाचे अधिकारी तानाजी निकळ, संजय कोटोळे तसेच भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, सुमेश दिवे, प्रदीप जाधव, शिरीष शिंदे आणि कर्मचारी उपस्थित होते. नाशिक महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे बेकायदा टपऱ्या टाकणारे आणि अंडा भुर्जी आणि चायनीजच्या नावाखाली दारू विक्री करणाऱ्या टपरीधारकांमध्ये खळबळ उडाली आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.